उसतोड मजूर पुरवण्याच्या बहाण्यानं निलजी बामणीत एकाची चौदा लाखाची फसवणूक, मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उसतोड मजूर पुरवण्याच्या बहाण्यानं मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथील ट्रॅक्टर चालकाची सुमारे चौदा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी मंगळवेढा तालुक्यातील एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
राजू दिलीप गौराजे वयवर्ष छत्तीस, राहणार निलजी बामणी, तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली असून तुकाराम सोपान भंडेरा राहणार पौट, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गौराजे निलजी बामणी येथे शेती व ट्रॅक्टर चालक व्यवसाय करतात. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की संशयिताने गौराजे यांना ऊसतोड मजूर पुरवतो असं करारपत्र करून देऊन वेळोवेळी पैसे घेतले, मात्र पैसे घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. याबाबत गौराजे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.